दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील उमाबाई श्राविका विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये विश्वरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आणि संविधान निर्मितीच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त हर घर संविधान सप्ताहाचं आयोजन सात एप्रिल ते चौदा एप्रिल दरम्यान करण्यात आलंय. यानिमित्त संपूर्ण सप्ताहामध्ये विविध स्पर्धा आणि उपक्रमांचं आयोजन प्रशालेत करण्यात आलंय. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त विद्यार्थी आणि समाजामध्ये संविधानाबाबत जागरूकता निर्माण व्हावी, मूलभूत हक्क आणि कर्तव्याची माहिती व्हावी, भारतीय निवडणूक पद्धती, राष्ट्रपती पंतप्रधानांची निवड पद्धती, त्यांचे अधिकार आणि कार्यपद्धती, कायदे निर्मितीची प्रक्रिया आदी संदर्भामध्ये विद्यार्थ्यांना आणि समाजातील नागरिकांना माहिती व्हावी या उद्देशानं शासनानं हर घर संविधान अभियान राबवलंय. या अंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त प्रशालेत सामान्य ज्ञान आणि रंगभरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच उपस्थित सर्व विद्यार्थी आणि शिक्षक यांच्या समवेत सामूहिक भारतीय संविधान वाचन यावेळी करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख अनंत बळले, अनुप कस्तुरे, सुकुमार वारे, प्रवीण कंदले, सुहास छंचुरे, माधवी खोत, प्रीती वराडे आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus, बरच काही.